कारण असं एक असं कसं यशोदेला त्रास दिला भगवंतानी, कारण ते किती रडत होते, आगासूर बकासूर काय काय ते सूर मारले. ती मी तर म्हणलं पोथी ती असे सांगितले ना, सालानं साल संपायचं नाही याची कथा, ते आपण किती एका मुखानं करणार. पण कृष्ण चरित्र आहे थोडकं सांगा असे म्हणून सांगू लागले. ताक फेकून दिलं, एकदा ताक करायला लागली आणि कुठं का गेले की भगवान ताकातच जाऊन बसली. तिनं लोणी काढायला हात घातला की जाळच लागायला हाताला तिच्या. अशी भगवंतानी लीला केलेली बरं. त्या लीलेचं आपण काहीच वर्णन करू, शेषाने जिबी फाटल्या तर तुम्ही काय ताक केलेलं होतं, ताकामध्ये हात घातला लोणी काढण्यामध्ये जावळच लागायला. आणि तो मध्ये कसा काय करायचं नाही बाबा, काही करतोय असे असणारे. तिकडं दूध गेलं, दुधाकडे गेली म्हणली दोन्ही गेलं, दूध गेलं, ताक गेलं, ते ताक खाली सांडून टाकलं. अशा लीला भगवान करत होते. राक्षस आले, राक्षसाला मारायचे, एवढीशे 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 असणारे राक्षसाला मारायचे. एक दिवशी असा खोड्या करायला लागला म्हणून म्हणले आता बांधून टाकते ह्याला, रांगायला लागला, हे करायला लागला म्हणून दाव घेतलं. दाव घेतलं कारण ह्याचं कसं आहे, तो परब्रह्म असणारा, ते दाव्यानं बांधणारा, भक्तीनं बांधणारा जाईल तो, कारण त्याला तो कशानं सापडत नाही कुठं, भक्ती बडाया. कारण तो जाणणारा करणारा आपल्याला सापडत, कारण आपल्याला अभंग हे प्रमाण पुष्कळ माहिती आहेत. कारण प्रेमे बांधून या दोर, जनाबाईचा अभंग येतो, कारण प्रेमानं बांधलेला जातो, बाकी कशानं सापडत नाही, पैशानं सापडत नाही, धनानं सापडत नाही, मनानं साप म्हणतो नाहीच, मनानं तर सापडतच नाही भगवान. असा असणारा नटधारी, त्याने दावं घेतलं, दाव्याने बांधावं म्हणले. आता ते दोन बोटं दावे कमी म्हणून दामोदर नाव पडले त्यांचं, कारण ते दाव्यानं बांधता आलाच नाही, त्यांना घाम आला. भगवान म्हणले नको आता हिला त्रास द्यायचा, म्हणून ती काही त्यांनी आपल्याला बांधून घेतलं. ती मला अर्जुनाचा उद्धार केला तिकडं, पण आपल्याला काय सांगायची, लीला सांगायची. असे असणारे त्यांची ती झालं. मग या गवळणी यायच्या, याने मग बाहेर जायचं यायचं, तू जाऊ नको की रे बाहेर, ताकीत करीते मनमोहना मधुसूदना. कुणाच्या घराला जाऊन आपली तर काय दही दूध, नऊ लक्ष गाडी गाई गाई होत्या कोणाची तर नंदाच्या घरी नऊ लक्ष, असं वर्णन आहे ग्रंथाद्वारे, आपण मनानं काही बोलायचं नाही. नऊ लक्ष गाईचं दूध थोडं असन का, लोणी थोडं असन का, परंतु याला करायचं होतं भगवंताला. कुठं जिथं नाही तिथं जायचा, गव्हाणीला त्रास द्यायचा, दही दूध खायचा, कुठं जाऊन दही खायचा, दूध खायचा. त्या गो गोपाला द्यायचं. त्या गोपाळाला म्हणला का रे म्हणला तुम्ही असे रोड आहेत इतकं, आपली इथं तर दही दूध खूप आहे म्हणला, तुम्ही का मग रोड येतो म्हणला, आम्हाला आमची आई देत नाही, आमची मथुरेला नेती आई कायला, आणि बाजारात नेती किती आणू. बरं म्हणजे तसं कापून चोऱ्या करू. मग चोरीचं मंडळ एक जमिलं देवाने, आणि मग चोऱ्या करायला जिथं तिथं जिथं तिथं कुठं जायचे चोऱ्या करायचे.
एक गवळण फार शहाणी होती. ती म्हणली पाय याला येऊन देत नाही, म्हणते चोरी करतो, कशी करतो चोरी, ती बघती त्याची म्हणली. तिनं कवाड पाटे वरवाटे लावून घेतले, सगळं लावून घेतलं. पण ह्यो भगवान आहे, काय करायचा नाही, कारण हे संतालाच माहिती आहे बघा. दुसऱ्याला देव कसा आहे ते कळालाच नाही, कळतच नाही. खरं सांगितलं मूढाला देव कळत नाही, कारण भगवंताची लीला जाणायला आणि करायला काहीतरी पूर्वीचं पुण्य, कारण पुण्याशिवाय ही गोष्ट होत नाही. कारण पुण्यच लागतं. कितीतरी सांगा वाटतं आणि कितीतरी अंतकरण भरून येते भगवंताची लीला सांगायला. असा भगवान. मग आता एके दिवशी घासणारी गवळणी आल्या, हाताला चोरी केली यानं, तिनं हाताला धरून आणलं, चल म्हणजे तुझ्या आईकडं नेते हाताला. ते आणलं हाताला धरून, कुठं राहायला हाताला धरून, आणि तिचा तिचा तिचं तिचं पोरगच हाताला दिलं यानं आणि हे गेलं निष्ठून. मग आणली पाय म्हणली नंदाच्या राणीला सांगली, पहा म्हणली, पहा तुमचं लेकरू म्हणली कसं. अगं म्हणली तुझं लेकरू आहे की माझं नाही, नाही तुझंच पोरग आहे, माझं कशाला म्हणजे माझा खेळायला लागला वस्त्रीला इथं. अशा लीला केल्या संत सांगायला कंटाळून जाते तितकं. आपण एक मी हरिजे वाचलेलं आहे, हरिजातल्या सांगायले, मी भागवत ऐकलेलं आहे असं सांगायले तुम्हाला. हरिजामध्ये खूप लीला आहे, बत्तीस अध्याय आहेत हरिजाचे, असं हरिजे पुष्कळ वेळा वाचल्या, त्याच्यातली सांगायले मी तुम्हाला. कारण अशा लीला भगवंतानी केल्या. कारण गवळणीने असल्यावर दही दूध खायचं, कुठं गवळणीला त्रास द्यायचा, त्या गवळणीच्या घरात जायचं, मडके फोडून टाकायचे. कारण नंदाच्या घराला मजनी उकुळाला हे झालं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं तसं यांनी केलं. कारण कसे आज नंदाची या पोरे चोरी केली खरोखरे, कारण त्यांचे दूध दही सगळं पोरायला वाटायचं, आपण खायचं, पालथेच होणारे टाकायचे. कारण पहिलं कसं होतं, मडके होते सगळे, असे पातेले आणि भांडे काहीच नव्हतं पहिलं, ते मडके दुधाचे पालथे टाकायचे. आजी नंदाची या पोरे चोरी केली खरोखरे, कारण त्यांनी म्हणायचं आज नंदाच्या पोरानं चोरी केली. अशा गवळणी त्रासून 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 सोडल्या, खूप चोऱ्या केल्या. एक दिवशी जे रडायले जे रडायले जे रडायले जे रडायले, आकाशाचा चंद्र मला दे खेळावाया आई. आता आकाशाचा चंद्र कसा देता येईल आईला तरी, अशा गवळणी आहेत बरं का. ते दे म्हणे मला चंद्र काढून दे, चंद्र काढून दे, ते काही झाला नाही काढून. एकदा रडायला लागले, सारखी रडायला लागले. तितक्यात राधा आली. राधा मग ती राधाला म्हणले, ह्या बाय म्हणले याला घेऊन ये तुझ्या गो नेजायचा घरला म्हणले, तुझ्या घरीच नेऊन समजव म्हणले तिला, त्याला समजोच न भयो, काही केल्या राहीना, रडत माझे बाळ तहाने काही केल्या राहीना. गवळणी येतं त्या. असे प्रमाण खूप येतं, पण मी प्रमाणाला इथं वाद्य नाही काही नाही, मी कशी प्रमाण घेते म्हणून असणारा. मग ती म्हणली ने तुझ्या. मग त्या राधेनं कडेला घेतलं, नेलं राधेनं ते आपल्या घरी नेलं. तिचा कनाया नावाचा नवरा आहे, कारण ते नवरा बाहेर गेला होता, हिनं नेलं तिथं. रोज न्यायची, एकदा दोनदा नेलं. एक दिवशी तिचा नवरा आला. ह्यो काय करायचा, ते घरी गेला की बोलायचा करायचा की मोठा व्हायचा. कोण? भगवान मोठा व्हायचा. तिनं म्हणा भगवान मोठा झालास लहान होऊन. आता ते म्हणे मोठा होत असतो आपण लहान कसा हो असं म्हणायचं. पण ते हा कनया दारामध्ये काडी कडी वाजवायला लागला की ती म्हणा बोट रे अरे लहान हो बापा, आता माझा नवरा आला लहान हो. हे म्हणायचा लहान कसा हो, मोठा होत असतो मी लहान कसा हो असं करायचा. कारण त्याने खूप लीला केलेली आहे. कारण काय, वारी आणि कुंडल हाले डोळे मोडले तर राधा चाले. खूप गवळण येतात, खूप प्रमाण आहे त्याला द्यायला असणारे. कारण जे लक्षात आले तर कारण असणारे राधेचा कोण होता, राधेला कशामुळे तो करीत होता. कारण राधा अशी होती वर्णने ग्रंथाद्वारे की ती इंद्राची इंद्रायणी होती. एके दिवशी भगवान इंद्राच्या तिथं गेले होते, तिला ते कामबाधा झाली. ती म्हणली बाई असा होता असाच नवरा असा, नाही तर काय उपयोग. तिला असं वाटलं. भगवान तिला म्हणले तर भगवान म्हणले तू तपश्चर्या कर, मी तुझ्या पुढच्या जन्मात तुला करेन. कारण हिला एक म्हणलेले आहेत आणि चंद्रसेनेला एक राम अवतारात म्हणलेले आहेत. ते तुम्हाला वाटलं तर सांगन मी, जे माझ्या माझ्या लक्षात आहे ते. माझ्यापाशी पोथी नाही, पुराण नाही आता सध्या, माझ्या आहे ते अंतःकरणातलंच काय ते सांगते तुम्हाला. मग तिला म्हणजे साठ हजार वर्षे राधेने तपश्चर्या की तपेविन दैवत दिल्याईन प्राप्त गुजेईन तर कोण सांगे. कारण तपाशिवा देवयात मिळत नसतं. कारण रात्री लावायची काडी उदबत्तीची आणि दिवसा बघायची माडी. आम्हाला देवानं माडी दिली असा देव नाही. कारण तसं नाही देवाला तपेविन दैवत. कारण कुठलंही तप आणि कुठली नीतिमत्ता बारा वर्षे करावं लागते तेव्हा देवाचं थोडंसं काहीतरी आपल्याला बारा वर्ष एक आपल्याला काही थोडं केलं एक वर्ष तरी लागत असतं. एक महिना आणि पंधरा दिवसानं भगवान जमत नाही बरं का, भगवंताला तसं जमत नाही. कारण अशा भगवंताने लीला केलेल्या आहेत, त्या लीलेचं आपण वर्णनच नाही करतायत, कारण इतका लीला केलेल्या आहेत. असं भगवान एके दिवशी असणारे ती म्हणली आता मी कसा येतोय ते पाहते म्हणली. पाहते म्हणली की तिनं पाटे वरवांटे पुन्हा ते लावून ठेवले की भगवान कुठून गेला आणि कसा गेला. आता तो भगवान आहे, गेला सगळं दुधाचं दह्याचं वाटोळं करून टाकलं आणि तिच्या दोघा नवरा बायकोची गाठ मारली वेणीची आणि गाठ मारली ना आली निघून. आता सकाळी उठले ते ते गोपाळ उठला, ती ती उठली गवळण. ते म्हणतो आहे म्हातारी जायचं मला काय वडायलीस तू. ते म्हणते आता तुम्हाला लाज वाटली का माझ्या गाठ दोघांची दाढी वेणीची गाठ मारुनी करीतो मस्करी. असे भगवंताने लीला केली. तिला कुठंच गाठ सुटली नाही, चिरल्यानं चिरली नाही, जळल्यानं जळली नाही, कुठंच सुटली नाही. आखड चिटी तिला चावडीवर आणलं नंदाच्या तिथं, नंदाच्या मांडीवर बसला. म्हणला हिला फार खोड्या केल्या आहेत म्हणला, त्याच्यामुळे हिला आणलं. आखड चिटी कुठं असतं, नवरा कसा असतो माग असतो का पुढे? पुढे असतो का नवरा? पुढे असतो. पण हिला त्या नवऱ्याला मागं राहावं लागलं, ही पुढे निघाली. नंदाच्या चावडीवर आणली आणि पाहिल्याबरोबर गाठ सुटली. वाय करीन ते काय नव्हे महाराज आहे ना, कारण हे काही करतोय ना. किती त्याच्या लीला सांगू मी तुम्हाला, थोड्या थोड्या सांगायला. असं सांगत बसल्या मी पोथ्या वाचलेल्या आहेत ना, एक एक अध्याय अशी सांगितलेली आहेत, पण थोडं थोडं सांगायचं इथं. अशी लीला केली. एके दिवशी गाठीचं तसं केलं, मग त्याच्या एके दिवशी असंच पुन्हा गवळण म्हणाली, आता कसा येतो ते बघ, मी तुझं काय करते ते बघ. अशा त्या गवळणी मानल्या की जास्त करायचा तिथं. दारं लावू द्या, किल्प लावू द्या, कड्या लावू द्या, शिंक्यावर दही ठेवू, काही करू द्या. एके दिवशी असं म्हणलं की तशी म्हणली. दुसरी दिवशी काय केलं भगवंताने एकदा, तर मुंगस नेलं आणि मुंगस सगळं दूध दही काय करायचं ते केलं, पालथे घातले दुधाने आणि मुंगस दोघाच्या मध्ये सोडलं, आला निघून लेकरं घेऊन. कारण सगळे असणारे तिथं पुंडलिका वरदे म्हणायचे, कितीतरी आनंद करायचे. तो आनंदाचा आपल्याला सुद्धा रडू येतंय हो त्या आनंदाचं, कारण ते आनंद वेगळाच आहे. ते आनंद नाही, ब्रह्मानंद आहे तो. श्रीकृष्णाचं नाव घेणं म्हणजे ब्रह्मानंद. कारण त्याच्यापुरता दिवस नाही ना मोठा कुठं, कारण तो देव ते वेगळा देव आहे. कारण वेगळा आगळा एकच देव आहे. एक तत्व नाम दृढधरी मन हरीशी करुणा येईल तुझी. कारण सेंद्र वेंद्र देवाची उपयोग काय करू नये हो. अहो त्यांच्याच ते पोटाला माग असते, तर आपल्याला काय देते ना घेते, कारण आपण करतो आहे सगळी माया आहे, ब्रह्म आहे, ती बरोबर आहे. परंतु भगवंतासारखी लीला आणि भगवंतासारखं कुठं काही असणारं केलं नाही, असं कुठंच होणार नाही. अशी भगवंतांनी लीला केली. आता याच्या ठिकाणी मी अजून थोडं रामायणातलं सांगते, या ठिकाणी पूर्ण विराम.